नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत एका अशा नेत्याबद्दल जे सध्या आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांच्या व्यक्तिमत्वाने राजकारणामध्ये एक वेगळाच ठसा निर्माण झाला आहे. तर आज आज आपण बोलणार आहोत भाजपला राष्ट्रीय स्तरावर आणण्याचे श्रेय ज्या नेत्यांना दिले जाते त्यापैकी एकाबद्दल, म्हणजेच आपण बोलणार आहोत प्रमोद महाजन यांच्याबद्दल. त्यांच्या अकाली निधनामुळे राजकीय रा, राष्ट्रीय राजकारणात त्यांना अपेक्षित उंची गाठता आली नाही. बावीस एप्रिल दोन हजार सहा रोजीच त्यांचाच धाकटा भाऊ प्रवीण महाजन यांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. तेरा दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर त्यांनी तीन मे रोजी मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या मृत्यूला आता बरीच वर्षे उलटून गेली आहेत, मात्र त्यांची हत्या का करण्यात आली हे देखील अद्याप समजले समजू शकले नाही. जर प्रमोद महाजनांचा परिचय पाहायला गेलं तर त्यांचा जन्म झालता तेवीस सॉरी तीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मेहबूबनगर, तेलंगणा येथे. सुरुवातीच्या काळातच ते संघात दाखल झाले. पुण्याच्या रानडे इन्स्टिट्यूट ऑफ जर्नलिझममधून त्यांनी पत्रकारितेची पदवी देखील घेतली होती. लवकरच आर एस एसच्या तरुण भारत या मराठी वृत्तपत्राचे उपसंपादक झाले. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये त्यांना संघ प्रचारक बनवण्यात आले आणि आणीबाणीच्या काळात त्यांनी इंदिराजींच्या निषेधार्थ मोर्चा देखील काढला होता. त्यांची सक्रियता आणि बोलण्याची कला पाहून त्यांना भाजपमध्ये समावेश करण्यात आला. एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत ते पक्षाचे अखिल भारतीय सचिव होते आणि त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष बनले. यानंतर ते सलग तीन वेळा भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष होते. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीलाच लालकृष्ण अडवाणी यांनी महाजन यांची क्षमता ओळखून त्यांना केंद्रीय राजकारणात आणले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पहिली लोकसभा निवडणूक जिंकणारे प्रमोद महाजन यांना वाजपेयी सरकारमध्ये संरक्षण मंत्री करण्यात आलं. मात्र हे सरकार केवळ तेरा दिवसच टिकले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भाजप पुन्हा सत्तेवर आला, पण महाजन यांना निवडणुकीत पराभव झाला. त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात आले आणि ते माहिती प्रसारण मंत्री झाले होते. लालकृष्ण अडवाणींच्या रथयात्रेची कल्पना त्यांचीच होती असं मानलं जातं. अडवाणींची रथयात्रा आणि ती यशस्वी करण्यात प्रमोद महाजन यांचाही मोठा वाटा होता. त्यामुळेच अडवाणींनी सुषमा स्वराज, अरुण जेटली, गोविंदाचार्य आणि एम व्यंकय्या नायडू यांच्यासारख्या दिग्गजांना घेऊन एक नवी टीम तयार केली होती. तेव्हा महाजन त्यात स्थान मिळाले होते. नंतर त्यांची उतकी उंची इतकी मोठी झाली की त्यांना भाजपचे संकट निवारक म्हटले जात होते. महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेनेची युती करण्यातही त्यांचा खूप मोठा वाटा होता असं मानलं जातं. भाजपच्या सर्व नेत्यांमध्ये शिवसेना प्रमुख बाळ ठाकरे यांचा प्रमोद महाजन यांच्यावर सर्वाधिक विश्वास असल्याचे मानले जाते. एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णव मध्ये गुजरात भाजपचे दिग्गज शंकरसिंह वाघेला आणि सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे एकमेकांशी भांडण होतं.
आणि तेच असताना अडवाणींनी हा वाद मिटवण्याची जबाबदारी प्रमोद महाजन यांच्यावर सोपवली. महाजन यांनी वाघेला आणि मोदी यांच्यात समेट घडवून आणला. दोन हजार तीन मधील अनेक विधानसभा निवडणुकांमध्ये पक्षाच्या विजयाचे श्रेय त्यांना देण्यात आले, परंतु दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीतील पराभवाची जबाबदारी त्यांनाच स्वीकारावी लागली होती. तर मित्रांनो, ही होती थोडीशीच माहिती प्रमोद महाजन यांच्याबद्दलची. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय माहिती होतं अजून हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुम्हा सर्वांचे.